आज इथे आम्ही शिववस्तीकडे आलेलो आहे. इथे पवन कायटे यांची मक्का प- रविवारी पाण्यामुळे खूप नुकसान झाली. पूर्ण मक्का पाहू शकता, पूर्ण आडवी झालेली आहे. यांची वाल आणि मक्काचे खूप नुकसान झाले आहे. त्यासाठी आमचे ग्रामसेवक साहेब इथे आलेले आहे स्पॉट पंचनामा करण्यासाठी आणि याला तात्काळ पंचनामे रिपोर्ट देऊन तात्काळ शासनाने काही ती भरपाई देण्यात यावी अशी सगळ्या गावकऱ्यांची मागणी आहे. आज इकडे खोऱ्याकडे आलेलो आहे. रात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे जे नुकसान झाले ते पाहण्यासाठी आम्ही आता अ, मंगलभाऊ गोटवाळ यांच्या वावरात आलेलो आहे. त्यांचे चिरंजीव, त्यांच्याकडून माहिती घेऊ. अ, दादा, आपलं नाव सांगा.
माझं नाव किरण मंगल सिंग गोठवा.
हे कधी झाले हे नुकसान?
हे दोन तारखेला झालेली आहे.
काय काय नुकसान झालं आपलं?
मक्का वाहून गेलेली आहे. वावर इथपर्यंत होते, दहा फूट वावर सोबत वाहून चालले गेलेलं आहे.
दहा फूट वा दहा फूट वावर पूर्ण वाहून गेले.
पुढं मक्का आहे.
खाली काय काय माल होता अजून?
अजून तिथं मक्का आहे, तिथे पुढं कपाशी आहे.
खूप शेतकरी खूप नुकसान झाली तुमची. या पंचनाम्यासाठी आता आपल्याकडे अधिकारी आलेले पवार साहेब, ग्रामसेवक साहेब आणि अ, चव्हाण साहेब यांनी आता स्पॉटवर पाहणी केली.
वा बरोबर.
यांना तात्काळ काही नुकसान भरपाई मिळावी या अपेक्षेसाठी आम्ही आज फिरत आहे आणि यांचं तात्काळ लवकरात लवकर नुकसान भरपाई मिळावी. मी ते याच्यात
ते नाही बोलत आपल्याला काही ते
पाहू शकता, इथे ताराचंद बमनावत यांची विहीर पूर्ण टोटल कोसळली आहे. याच्यात मोटरसुद्धा गेलेली आहे. इथे आमचे कृषी सहाय्यक प चव्हाण साहेब आलेले व ग्रामसेवक साहेब इथे आलेले आहे. स्पॉटवर पंचनामा करताना राबीन भाऊ, अर्जुन भाऊ बमनावत यांची विहीर पाहू शकता. इथे पूर्ण टोटल लॉस झालेली आहे.
व्हिडिओ ज्ञान मागे चालला.
टोटल खतरा झालेला आहे. इथून क तडा जात आहे, पाहू शकता. याला जवळ जाणंसुद्धा खतऱ्याचं आहे. खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आज अधिकारीने स्वतः स्पॉटवर येऊन पाहणी केली. भिलदरी येथे खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. आज इथे आपण बौरे साहेबांचे, बौरे भाऊ आमचे त्यांच्या शेतात आलेलं आहे. त्यांची अ, व- रविवारी रात्री खूप नुकसान झाले. पाणी अ, नदी सरळ झाल्यामुळे त्यांची पूर्ण एक एकर अद्रक वाहिली आणि ठिंबक पण गेली वाहिली. त्यांच्याकडून जाणून घेऊ. दादा, काय काय व्हायला, काय काय नुकसान झाले आपल्या इथे?
पुरी नदी वावरातून नदी खोल झाली पुरी.
हो, किती खर्च आलेला आहे अद्रकला?
अद्रकीला पूर्ण दोन लाख रुपये.
दोन लाख रुपये खर्च झालेले. पूर्ण ठिंबक पाईप सगळे वाहिले आहे ना?
पण पन्नास हजाराची ठिबकच गेली.
आणि तिकडे वालची जी शेंगा होती, वालचे बी पूर्ण बेड पडले.
वाल वाल बी पडली पुरी.
पाहू शकता, तिकडे वाल दाखवा. वाल सुद्धा पूर्ण टोटल पाण्याखाली गेलेले, पूर्ण आडवी झालेले आहे. या शेतकऱ्यांना तात्काळ पंचनामे करून पंचनामे करण्यासाठी आमचे कृषी सहाय्यक आलेले आहे व पवार साहेब ग्रामसेवक आलेले आहे. प्रत्यक्ष आम्ही वावरात आता प्रत्यक्ष पाहणी करत आहे आणि तात्काळ यांना पंचनामे करून नुकसान काही ना काही मिळालं पाहिजे यासाठी आम्ही मागणी करत आहे. बुच्या शेताकडे आलेलो आहे. हुसन बुकून पूर्ण माहिती घेऊ, त्यांची काय काय नुकसान झालेलं आहे. अ, नमस्कार दादा, आपका क्या क्या नुकसान हुआ?
बावड़ी का चल गई.
बावड़ी पूर्ण खसल गई और खेतों में मक्का वगैरह पूरा आड़ी हुई.
आड़ा हुई.
बी बियाने कैसे लाए आपने? उधार लाए लेगा?
उधार.
ब्याज बट्टे चालू है?
हाँ, ब्याज.
अब ये नुकसान भरपाई, नुकसान होने की वजह से आप कहाँ से देंगे, चिंता पड़ी आपको.
बहुत चिंता पड़ गई.
ये इसके कुछ ना कुछ नुकसान तात्काळ मिलना चाहिए ना?
हाँ.
अशी शेतक सगळ्या शेतकऱ्याची मा- मान्य मागणी आहे की तात्काळ यांना नुकसान भरपाई मिळावी. त्यासाठी आम्ही आता पाठपुरावा करत आहे. अधिकारी स्पॉटवर आलेला आहे. आता नदी सरळ झाल्यामुळे इथे दोन बकरीचे बच्चू वाहिले आणि त्यांची खूप नुकसान झाली. पा- आम्ही पूर्ण पाहिलं. आता त्यांच्याकडून जाणून घेऊ. इथून काय झालं आपलं?
इथून मांडी एवढ्याला पाणी चालू होतं सर.
अच्छा, तर काय ते बकऱ्या बकरीचे बच्चे वाहत होते का?
आता हे जण बापरे, हे जाळीत पुरं पाणी घुसेल होतं पुरं. काही सोडून तिकडे बांधले, पण ते सोडेपर्यंत तरी गेली दोन बच्चे वाहून.
इथून बकरीचे दोन बच्चे यांचे वाहिलेले आहे. खूप नुकसान झालेलं आहे यांची.
भिलदरी येथे आलेलो आहे स्पॉट पाहणीसाठी. आमचे अधिकारी कृषी सहाय्यक व ग्रामसेवक पवार साहेब आलेले आहे, स्पॉटवर आलेलो आहे. आम्ही ज्या शेतकरीचे नुकसान झाले, यांची अतिवृष्टीमुळे खूप नुकसान झाले, त्या शेतकरीकडून जाणून घेऊ. व आपलं नाव सांगा.
मर्दान सिंग उदल सिंग कायटे.
हे कधी झालं ही घटना?
ही परवा दिवशी अगदी मोकार पाणी झालं.
अतिवृष्टी पाणी झाल्यामुळे झालं. किती नुकसान झालं?
कमीत कमी सव्वा एकर अद्रक पुरीत जायले तर तुम्ही पाहू शकता.
किती किंमत सरासरी किती खर्च आलेला आपल्याला?
या जवळपास तीन ते चार लाख रुपयाच्या आसपास
तीन ते चार लाख रुपये खर्च आलेले. ठिबक पूर्ण वाहून गेलेली आहे.
पूर्ण जायले, पुन्हा पाईपलिंग बी गेली होऊन.
पाईपलाईन टोटल गेलेली आहे. पाहू शकता इथे पूर्ण दाखवा त्यांना किती नुकसान झाले आहे शेतकरीचे. असे खूप शेतकरी आमच्या गावात ज्यांचे विहीर कोसळल्या, काही अं, मक्का अं, खाली आडव्या झालेल्या आहेत. अशा टोटल शेतकऱ्यांचे खूप नुकसान झालेले आहे. नुकसानची भरपाई तात्काळ मिळावी. पाहू शकता हुसेन शाह यांची विहीर पूर्ण टोटल ढासळलेली आहे, मोटर खाली गेलेली आहे. आमचे कृषी सहाय्यक व प- ग्रामसेवक साहेब आलेले आहे. इथे गावकरी आलेले आहे. गावकरींना इथे जाण्या येण्याचा पा पाऊल रस्ता आहे. पाहू शकता दोन अ, फूट राहिला नाही रस्ता, जाण्यासाठी खूप खतरा आहे. इथून आता बा- खाली कधी ढ- ढसू शकतो. जाण्या येणाऱ्यासाठी खूप धोकादायक आहे. या रस्त्याने काही लहान मुलंसुद्धा येतात, खूप परेशानी आहे विहीरमुळे. पाहू शकता पूर्ण कोसळली आहे. आजूबाजूला नदीचं पाणी चालू आहे. बाबा इकडे येत आहे. हुसेन शाह यांची भाव विहीर आहे, हुसेन शाह. पाहू शकता मित्रांनो, हे पूर्ण विहीर कोसळलेली आहे. इथे जायला पाय ठेवायला सुद्धा जागा नाही. पूर्ण शेतकरीचे टोटल नुकसान झालेले आहे. दोन मोटरा याच्यात अ, गेलेले आहे खाली, दिसत सुद्धा नाही मोटरा कुठे आहे म्हणून. ह्या बाबाची नुकसान झालेले आहे. बाबा के पूर्ण विहीर कोसळली तुमची आहे ना?
हो.
टोटल नुकसान झाली याची.
टोटल.
हे नुकसान भरपाई मिळायला पाहिजे आपल्याला आहे ना?
हो.
कसे किती शेतकरीचे नुकसान झाले इथे? खूप लोकांचे नुकसान झाले ना?
बरीच झालेली.
आता अधिकारी ते पंचनामा आले ना?
हो.
पंचनामा करून नेलेले आहे ना?
हो.
अच्छा.
हम्म.
कपूर रतन काय
आज आपण भिलदरी येथे स्पॉट पाहणीसाठी आमचे कृषी सहाय्यक व पवार ग्रामसेवक साहेब आलेले आहे. पाहू शकता इथे आमचे कपूर बाबा अ, यांची विहीर पूर्ण टोटल कोसळलेली आहे. पूर्ण जमीन ध्वस्त झालेली आहे. पहिले थोडी होती पण आता पूर्ण याच्यात मोटर पाईप सगळं टोटल खाली गेलेलं आहे. पाहू दोन मोटर होत्या, दोन मोटर खाली गेलेले आहे. पूर्ण टोटल यांचे नुकसान झाले आहे. हे शेतकरीचे तात्काळ नुकसानची भरपाई मिळवण्यासाठी शा- अधिकारी इथे आलेले आहे स्पॉट पंचनामा करायसाठी. आमचे कृषी सहाय्यक औरंगाबादून इथे आलेले आहे. ग्रामसेवक साहेब कन्नडून आलेले आहे. वेळात वेळ कामून काढून वावरात चालता येत नाही तरी सुद्धा ते प्रत्येक वावरात फिरत आहे. पाहू शकता तिकडे ते बैलगाडी दाखवा. बैलगाडी अं, जात होती चालू पाण्यामध्ये, ते बैलगाडीला चार आठ बांधलेला आहे आणि ते चार आठमुळे ते बैलगाडी वाचलेली आहे. पाहू शकता शेतकऱ्यांचे खूप अं, नुकसान चालू आहे. पाहू शकता भगवान भाऊ गोटवाळ यांच्या पूर्ण अद्रकमध्ये पाणी शिरलेलं आहे. पूर्ण अद्रक टोटल खराब झालेली आहे. नदी सरळ झाल्यामुळे पूर्ण ठिबकचे बंडल व पाईपलाईन टोटल वाहून गेलेली आहे. पाहू शकता पूर्ण टोटल अद्रक अ, बेकाम झालेले आहे, पूर्ण वाहून गेलेली आहे. असे खूप शेतकऱ्यांचे इथे नुकसान झालेले आहे.
नदी कळशी साहेब डायरेक्ट अद्रकच्या घरात
नदी काहीच कळत नाही. पाहू शकता तुम्ही नदी जमीन लेवल झालेली आहे.
राऊंड मारलो त्याला थोडं थोडं.
नदीच्या बाजूला एक किलोमीटर अंतरावर पाणी गेलेलं आहे. पाहू शकता इथे नदी आणि जमीन काय पूर्ण लेवल झालेली आहे. पाहू शकता इथे टोटल नदी आणि वावर जमीन लेवल झालेलं आहे. यांचं पूर्ण टोटल वावर वाहून गेलेलं आहे. अशा इथून तिथून पूर्ण भिलदरीचं खूप जणांचं नुकसान झालेलं आहे. पाहू शकता मित्रांनो, भाऊलाल कायटे यांच्या घरात पूर्ण पाणी शिरलेलं होता. पूर्ण खायचे धान्य वगैरे सगळं वाहून गेले व चंपलाल भाऊ कायटे यांच्या घरात पण पाणी पूर्ण शिरल्यामुळे त्यांची विहीर पण कोसळली. विहीर पाहू शकता इथं पूर्ण टोटल कोसळलेली आहे. आम्ही स्पॉटवर पाहणी केली, विहीर पूर्ण ढासळली आहे. मोटरा दोन खाली गेलेले आहे. हे कपूर भाऊ व हे भाऊलाल कायटे यांची विहीर पूर्ण टोटल पाण्याखाली आहे. हे हुसेन शाह यांची विहीर पंचनामा करताना पूर्ण कोसळली आहे. आम्ही पाण्यात रस्त्याने जात असताना आमचे कृषी सहाय्यक व पवार साहेब ग्रामसेवक पाहू शकता मित्रांनो, मक्का गडबड कायटे यांची पूर्ण मक्का गेलेली आहे. म- मर्दान कायटे यांची पूर्ण दोन लाखाचे नुकसान झालेले आहे. मित्रांनो, हे विहीर पाहू शकता, पूर्ण टोटल मोटर आणि विहीर गेलेली आहे. खूप शेतकऱ्यांचे नुकसान झालेले आहे. भिलदरी गावात अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचे भगवान भाऊचे यांचे तीन एकर अद्रकमध्ये पूर्ण पाणी गेलेले आहे. टोटल नुकसान झालेले आहे. पाहू शकता हे शेतकऱ्यांचे घरांचे पत्रे उडाले व घरात खान धान्य हे झाले. ताराचंद बमनाथ यांची पूर्ण विहीर गेलेली आहे. मी स्पॉटवर पाणी केले. पाहू शकता अर्जुन भाऊची अद्रक पण पूर्ण खराब झालेले, दोन ते अडीच लाख रुपये खर्च झालेले आहे. ठिबक वाहून गेली. पाहू शकता हे शेतकऱ्यांचे स्पॉट पाणी. मर्दान भाऊची टोटल अद्रक वाहून गेली, ठिबक वाहून गेली, छड्या वाहून गेल्या. पाहू शकता शेतकऱ्यांच्या विहिरींचे किती हाल आहे. पूर्ण टोटल विहीर पाच सहा विहीर आमच्या ग पूर्ण कोसळल्या गावात. आम्ही स्वतः प्रत्यक्ष पाहणी केली असता आमच्या लक्षात आले की ह्या अतिवृष्टीमुळे खूप जणांचे घर पडले व विहिरी पडल्या. हे पाहू शकता इथे पूर्ण पाणी शिरल्यामुळे शेतकऱ्यांना राहायला मुश्किल झाली. घराला पाणी असल्यामुळे रात्रभर ते पाण्यात राहिले. हे बैलगाडी नदीतून वाहत असताना चराटाने बांधण्यात आली. यांचे नुकसान.